ओके, सगळ्यात पहिले तर मी आभार प्रकट करना चाहते की इतके सगळे लोक आले, इवन काल आणि उद्या, काल आणि आज. मला माझ्याकडे वर्ड्स नाही आहे की मला कसं फील होतं आहे. इतकं छान फील होतं आहे की चेसला इतकं रेकग्निशन मिळतं आहे आणि इतके लोक आले मला सपोर्ट करायला आणि माझी विक्ट्री सेलिब्रेट करायला. So I am very grateful आणि माझ्याकडे जास्त काही बोलायला आहे नाही. I am just thankful.
Questions घ्या.
Divya, you
नाही, माईक माईक दे मला, दे mic मला दे माईक, मी घेतो.
Oh, mic, okay. नाही, मी पकडते ना.
Divya, Paritosh Pramanik from Hindpata. You have won cadet title, junior World Cup, a couple of Olympics, Olympiad golds, now world champion. Are you satisfied or still hungry for more?
No, I'm not satisfied. I think this is just the beginning, and I'm hoping this is just the beginning. And I definitely want to achieve more.
तू जेव्हा तुझी पहिली शेवटची मूव्ह खेळत होती आणि आता आपण जिंकतोय हे तुझ्या लक्षात आलं, तेव्हा पहिली प्रतिक्रिया काय होती, डोक्यात काय विचार आला?
मला खूप लेट रिअलाईज झालं की मी जिंकत आहे. म्हणजे मी ऑलमोस्ट पूर्ण गेम जिंकत होती, बट then खूप कॉम्प्लिकेटेड झालं. So I think also rapid होतं, तर माझ्याकडे जास्त टाईम नव्हतं प्रोसेस करायला. सो बाय the time मला रिअलाईज झालं, ते खूप ऑलमोस्ट गेम संपला होता. अँड पहिली प्रतिक्रिया तर काय नव्हती, मला रडायला आलं आणि मी जस्ट आईकडे गेली.
दिव्या, तू आईला शोधत होती, तू असं आम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, लिटरली आईला शोधत होती कुठे, काय भावना होत्या तुझ्या त्यावेळेस, आईला शोधत होती?
तेच भावना होते, मला समजत नव्हतं काय करू, कारण की मी रडत आहे आणि मला कॅमेरावर रडायचं नव्हतं. बट हो, आईला शोधत होती आणि आई हॉलमध्ये नव्हती, कारण की अलाउड नसतं राऊंडच्यामुळे. तर ती मग फायनली मला दिसली, तर मी तिला जाऊन भेटली.
क्या इस टूर्नामेंट में कोई ऐसा मुकाबला था जो आपको सबसे ज्यादा चुनौतीपूर्ण लगा?
I think दो थे, एक तो जू जिनर के साथ था और एक डेफिनेटली फाइनल्स था.
याच्यामध्ये क्वार्टर फायनल पर्यंत 4 महिला होत्या आणि सेमीफायनल, सॉरी, फायनल पण ही 2 भारतीय महिलांमध्ये झाली. क्वार्टर फायनलमध्ये 4 भारतीय महिला आणि फायनल पण 2 भारतीय महिला. तर हाच आणि आता तुझं म्हणजे भारतीय महिलानेच एक वर्ल्ड कप आणलेला आहे. सो हा सगळा जो खेळ आहे, बुद्धिबळ आहे, ही सगळी गोष्ट ती भारतीय बुद्धिबळासाठी महिलांच्या दृष्टीने किती महत्वाची आहे असं तुला वाटतं?
I think खूप महत्त्वपूर्ण आहे, कारण की इवन डिसेंबरमध्ये हम्पीनी वर्ल्ड रॅपिड चॅम्पियनशिप जिंकली होती आणि I think हे maybe contributes to that and it will help boost chess, specially in young girls.
Kishore.
Hampi, तुझ्या शोधत होती दिव्या.
आक्रमक खेळाची तुलना जी आहे ती अनेक जण आता धोनीच्या आक्रमकतेशी करू लागले आहेत. तेव्हा
मला समजत नाही कोण म्हणत आहे.
किशोर, येस.
ओके.
खेळातली मेंटल टफनेस आणि आक्रमकता ही तुझ्या खेळात कशी काय आली?
म्हणजे आता आक्रमक जे ॲग्रेसिव्ह जे खेळणे आहे ते धोनीसोबत कम्पॅरिझन करतात आहे तुला, तर ही
ओ, ओके. हो.
How it has
आक्रमकता तुला कशी आली?
You have to tell about your mental toughness.
I think माझ्या प्लेमध्ये ऑलवेज अग्रेसिव्हनेस होतंच, because I think on the chess board I am an aggressive player. तर अँड ऑल्सो माझ्यासाठी इझियर असतं टॅक्टिक्स आणि अग्रेसिव्ह कॉम्प्लिकेटेड पोझिशन्समध्ये जायला. सो I think just एक स्टाईल आहे ती.
इथे तिथेच तिथेच.
इधर इधर
हां.
फाइनल के पहले गेम में आप एक टाइम जीत की स्थिति में आ गई थी मिडिल गेम में, वहां से कोनेरू ने ड्रॉ करवा दिया मैच। क्या उसके बाद आपके ऊपर कोई एक्स्ट्रा थोड़ा सा प्रेशर आया है? और मेरा दूसरा सवाल ये है, फाइनल में जब टाई ब्रेक में रैपिड में था, रैपिड में वो चैंपियन थी कोनेरू, किस प्रकार का दबाव लेके आप खेली, क्या स्ट्रेटेजी रही आपकी?
पहला गेम तो मोर देन I think Humpy ने, डेफिनेटली हम्पी बहुत स्ट्रॉन्ग प्लेयर है and I have so much respect for her, but पहले गेम में it was more of my failure than her success. Me and I was quite upset after the first game because I had a very good position and I knew how to win it. I just didn't play it. So it definitely added pressure. Second game मध्ये also मैं ब्लैक थी, सो मेरे पे और प्रेशर आ गया था. And I think the way जो सेकंड गेम हुआ उसके बाद मैं कॉन्फिडेंट थी because I had faith in my preparation. And yes, definitely Humpy world rapid champion है, बट ऐसे बोझ लेके तो खेल नहीं सकते ना. You just have to have faith in yourself. So I don't think उसका कुछ प्रेशर था मेरे पे.
दिव्या,
दिव्या, तू आता GM आहे आणि वर्ल्ड चॅम्पियन आहे, तर आता तुझ्याकडून जास्त अपेक्षा राहतील भविष्यात, तर हे तुझ्यासाठी प्रेशर राहील की कसं, म्हणजे काय तू
मोटिवेटेड राहणार की प्रेशर राहणार?
हा?
प्रेशर तो ऑलमोस्ट खूप वर्षापासून आहे. So honestly after a point ते मॅटर नाही करत की तुमच्यावर 100 लोकांचा प्रेशर आहे की लॅख लोकांचा प्रेशर आहे. So for me what matters is my own expectations and my own goals. तर ऑब्व्हियसली प्रेशर राहतोच आणि ते डोक्यामध्ये फिरतच राहतं, but I try not to look at it and think about it.
Divya, national flag तुझ्या हातात आला त्यावेळेस तुझी भावना काय होती?
I think त्याच्या I don't think there is a better feeling
अभिमान वाटला, फार अभिमान वाटला.
when तुमच्या हातात नॅशनल फ्लॅग असतं आणि ऑल्सो नॅशनल अँथम वाजलं होतं माझ्यामुळे. इदर वे वाजलं असतं, बट जस्ट that माझ्यामुळे वाजलं, मला खूप छान वाटत होतं.
एक असं आहे की तो गुकेश डोम्माराजू जेव्हा जगज्जेता झाला,
ऐकू नाही देतं मला.
गुकेश जो आहे ना, तो जगज्जेता झाला तेव्हा तो 18 वर्षाचा होता.
हो.
तू विश्वविजेती झाली, तू 19 वर्षाची आहे. तर हे अलीकडे जे
19 21.
हा, तर हे मला असं म्हणायचं आहे की यंग मुलांनी, तरुणांनी हे करिअर म्हणून स्वीकारावं का, केलं पाहिजे?
I think हे सगळं पर्स्पेक्टिव्हवर डिपेंड करतं आणि ऑल्सो तुम्ही काय स्टेजवर आहात आपल्या लाईफचे. मी आणि I think also Gukesh, we started chess when we were kids, we were 5 or 6 आणि
सुरू आहे. हां, ठीक आहे, ठीक.
कंटिन्यू केलं आम्ही. अँड ऑफकोर्स बाकी पण फॅक्टर्स असतात की तुमचा एन्व्हायरमेंट कसा आहे, तुमच्याकडे फायनान्शियल बॅकिंग आहे का, तुमचा सपोर्ट सिस्टम कसा आहे. सो त्याच्यावर डिपेंड करतं की if you can actually go to the top.
Divya, तुला असं वाटतं चेन्नई नंतर,
What you feel is the similarity between you and Gukesh, game wise and mental toughness wise and everything? Because you both are started together. Aggression is there.
I think the fact that we both fight till the end is the biggest similarity.
Divya, तुला असं वाटतंय का चेन्नई नंतर Nagpur
Divya,
एक मिनिट.
चेस हब बनत आहे? तीन ग्रँड मास्टर आहे, चेन्नई नंतर Nagpur चेस हब बनत आहे.
सो
आपल्या इथे तीन ग्रँड मास्टर आहे आणि नागपूरमधनं तुला कोण दिसतं की तो वर येईल एकदम नॅशनल इंटरनॅशनल लेवलवर सगळं?
नाही, चेन्नईशी तर कम्पेअर नाही करू शकत नागपूरला. Chennai is way more ahead and साऊथमध्ये chess is also way popular. So I would want chess to become very very popular in Nagpur and I am hoping की लोक पाहणार and then they get interested in chess, but right now आता कम्पेअर नाही करू शकत.
दिव्या, तू खूप साऱ्या मुलांसाठी Nagpur मधल्या रोल मॉडेल आहे. आता तुला एक आदर्श ठरणार डोळ्यासमोर. तू कसं त्यांना हेल्प करणार आहे? कारण आपण काल बघितलं, छोटे छोटे मुलं आले होते आणि त्यांना कुठेतरी आशा आहे की दिव्या दिदी आता आम्हाला इन्स्पायर करेल आणि एक मार्गदर्शन देईल. तू कशा प्रकारे केलं?
I think ह्याच्यासाठी मला हम्पीशी बोलायला लागेल, because मी जेव्हा छोटी होती तर तेव्हा ती माझी इन्स्पिरेशन होती.
आगे का क्या प्लान है? आप आगे क्या करना चाहते हो? आपके जैसे बहुत सारे ऐसे बच्चे हैं जिनको चेस खेलने का शौक होगा, जीतने का शौक, उनके लिए क्या कुछ प्लान सोचा है आपने? आगे क्या करना चाह रहे हो आप?
उसका जवाब हम देंगे.
हाँ, उधर से क्वेश्चन है. हाँ.
ऐसी जानकारी मिल रही है कि मोदी जी ने आपको इनवाइट किया है खेलने के लिए, फैमिली की तरफ से कौन कौन जाने वाले हैं, कोई जानकारी दे पाएंगे आप?
मोदीजीकडनं इन्व्हाइट भेटलंय का?
I think वो प्रोसेस में, बट मुझे कुछ डिटेल्स नहीं पता.
Divya, you just talked about financial thing. How important it is to get
आमंत्रण मिला है कि नहीं मिला, इतना तो बता दीजिए.
मेरे इसमें बताओ.
How important it is or how difficult it is to get sponsorship for a game of chess?
I think there has been a very recent boom. So due to that, I think it is becoming easier and easier. But when I was growing up, there was quite a huge difficulty. And I think the gap slowly close होता है.
So which is your favorite piece or piece, knight or bishop? Because in a game, in match, you are not ready to lose your knight. You're trying to attack your knights, and you got a position with knight and bishop. So which is your favorite piece on the board?
Okay, but take the preparation <laughs> होती, so I don't think it has to do with favorite piece. I don't think I have one, but maybe queen because you can use it for attack.
आप
World cup जिंकायच्या आधी तुझ्याकडे कुठलाही नॉर्म्स नव्हता ग्रँडमास्टर होण्यासाठी आणि वर्ल्ड कप जिंकल्यानंतर तुला अचानक कळलं की आपण ग्रँडमास्टर झालो, तर त्यावेळी कुठली भावना आली मनामध्ये?
पहिले तर टाइम लागला मला रिअलाईज करायला. ऑब्व्हियसली मला टुर्नामेंटच्या पहिले माहिती नव्हतं that if I win the tournament you become a grandmaster. I had heard that तान पण अशीच बनली होती, बट I thought की तो रूल गेला होता. So when I reach the semifinals मला माहिती पडलं I got a norm. I was very happy. आणि then मी रूमवर आली आणि मी चेक केलं, मला काहीतरी नोटिफिकेशन आलं होतं that if I win the tournament I am GM. I was very happy obviously, and but yet I was more focused on performing my best, कारण की it can add a certain amount of pressure, so I was not focusing on the title.
Divya, जैसे आपने Nagpur को रिप्रेजेंट किया है वर्ल्ड वाइड, आपने Nagpur को रिप्रेजेंट किया है वर्ल्ड वाइड, आपने Nagpur को रिप्रेजेंट किया, Nagpur में आपके जैसे और लोग हैं जो अभी ट्राई करेंगे, आपको देख के मोटिवेट होंगे, तो उनको एक मैसेज आप देना चाहेंगे?
I think ये मेरे पेरेंट्स को मैं शिफ्ट करूँगी क्वेश्चन.
वो मोटिवेट होंगे आपसे तो कुछ।
No reaction sir.
5 दिव्या, 5 वर्ष की उम्र से आपने चेस चालू किया, आज आप वर्ल्ड चैंपियन बने। इसके पीछे करीब ये 15 सालों में आपको मोटिवेशन देने के लिए कौन सबसे ज्यादा, किसने सबसे ज्यादा प्रोत्साहित किया और कौन वो प्रेरणा रही?
I don't think कोई एक इंसान है. मेरे करियर में there have been hundreds and thousands of people who have helped me reach where I am, so taking name of just one would not be right.
फिर भी अगर एक शख्सियत किसी को आप,
नहीं, किसी को नहीं. ऑब्वियसली मेरे पेरेंट्स का सबसे बड़ा हाथ है इसमें, भगवान का हाथ है, मेरी पूरी family, my entire support system, but किसी एक को तो नहीं दे सकती मैं.
एक क्वेश्चन और था, चीन की खिलाड़ी जो सर्वश्रेष्ठ रही है उसे भी आपने हराया, भारत की जो सर्वश्रेष्ठ रही है उसे भी हराया। दोनों में आपको क्या डिफरेंस लगा? मतलब चीनी प्रतिद्वंदिता ज़्यादा थी या भारत की प्रतिद्वंदिता ज़्यादा थी, मतलब चुनौती?
I think दोनों अपने ही मायने में टफ थे. एक फाइनल्स में था और एक क्वार्टर फाइनल्स में था. मैं जू के साथ जिसके साथ खेली थी उसके साथ रिकॉर्ड अच्छा नहीं था, तो इसीलिए वो ज़्यादा टफर था मैच. बट ऑल्सो Humpy such a strong player, तो एंड ऑल्सो फाइनल्स था तो उसका भी प्रेशर था, तो I think दोनों ही काफ़ी स्ट्रॉन्ग है.
Do you feel we need a academy like WAKA in Nagpur or in Maharashtra?
एक सेकंड, मला आता तुला आणखी उत्तर द्यायचे की चॅनलचे झाले की आता प्रेसचेच आहे?
शेवटचा.
एक मला का ना अमित एक लास्ट करून, अमितचं लास्ट.
एक लास्ट
नाही, एक अमितचं होते, अमितचं.
Do you need academies after WAKA's academy? Performance of our players started getting more and more stronger. Do you think that we should need more and more such academies in India, in Maharashtra?
Academies are often, yeah, of course, the more the knowledge gained is obviously better. So yeah, I would definitely love to see chess being popularized, especially in my own state.
एक second.
Do you wish from here on to have a traveling coach with you, and how important will it be to have a
Traveling coach from now onwards?
I have never traveled with a personal coach, so I don't know how it is like. But definitely the role of a coach is very, very important. So maybe.
Sanjay भैया.
This is Sanjay Tiwari from NDTV. मेरे दो सवाल हैं. पहले ये हुआ करता था कि चाइना के जो प्लेयर्स होते थे, फर्स्ट, सेकंड, थर्ड पोजीशन के लिए वो लड़ते थे, हम कहीं पीछे होते थे. इस बार अलग दिखा है, तो इसके पीछे क्या कारण है? एक. और दूसरा, ये जो आपकी गोल्डन जनरेशन है, गुकेश है, प्रज्ञानंदा है, आप है, एक के बाद एक लगातार जीतते जा रहे हैं, तो आपने क्या तय किया है, क्या प्लानिंग है आप लोगों का? ये दो सवाल.
I don't think हम लोग प्लान करके जीत रहे हैं.
इथे.
और वो पहला वाला.
हाँ, I think ये जो रिसेंट चेस बूम हुआ है कोविड के बाद इंडिया में, उसके वजह से डेफिनेटली और अपकमिंग जनरेशन्स आएंगी जिनके वजह से इंडिया को बहुत सारे और मेडल्स मिलेंगे. बट मैं अभी तो डिफरेंस नहीं बता सकती चाइना और इंडिया में.
दिव्या, एवढ्या मोठ्या यशाचं श्रेय
ते झालं ना, तिने सांगितलं ना, झालं. मला वाटतं आता एक दिव्या झाले काय?
It's okay, हे करून.
I am Tushar Damo from Chess India. Can you tell about your current team and your current coach?
I was helped by an Hungarian GM. His name is